नमस्कार मंडळी, SH Life आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे व्हेज, म्हणजे व्हेज बोलल्या याच्यावरून तुम्हाला कळायला असेल आज रेसिपी व्हिडिओ आपला. आणि आज आहे गुरुवार. आज तारीख किती आहे? 8 फेब्रुवारी 2024. सो आज आपण काय बनवणार आहोत, तर आज आपण बनवणार आहोत South Indian recipe, म्हणजेच एक सांबार आणि मेदूवडा. तर मेदूवडा कसा बनवायचा आणि सांबार कसा बनवायचा, पहिला आपण सांबार कसं बनवायचं ते बघून घेणार आहोत आणि नंतर मग मेदूवडा बघूया आपण. ओके, चला तर स्टार्ट करूयात आपला व्हिडिओला. आणि हे बघा जीवन इथे, जीवन हाय बोल, जीवन हाय बोल, हाय जीवन हाय. हा हाय केलंय जीवनने. आणि आता आपण स्टार्ट करू. चला, आता आपण आलेलो आहोत किचनमध्ये. आपले शेफ रेडी होत आहेत एकदम आपले रेसिपी तयार करायसाठी. हे बघा इकडे कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे.
टाकलं.
हे बघा तेल किती टाकलं आहे. आणि या भाज्या आपण घेतल्यात बॉईल करून. आणि कांदा टोमॅटो, एक एक कांदा टोमॅटो घेतलाय ना, आणि काय घेतलंय,
2 कांदे आहेत. कढीपत्त्याचे 10-15 हे घेतले,
आणि मिरची,
मिरची घेतले फोडणीला,
कसली मिरची आहे ती?
बेडगी मिरची,
बेडगी मिरची घेतली. आणि हे काय आहे मसाला?
सांबर मसाला आणि हे चिंचेचं पाणी आणि हिंग, सर्वात इम्पॉर्टंट हिंग,
अच्छा, सांबर मसाला आणि हिंग, हिंग घेतलंय. आणि हे काय आहे बरणीमध्ये बाजूला?
राई आहे फोडणीला,
राई घ्यायचे. आणि ह्या सर्व भाज्या बघा, भोपळा, दुधी, वांग, शेंग आहे त्याच्यामध्ये, बटाटा पण आहे का?
बॉईल करून घेतलंय. बटाटा नाही आहे,
अच्छा, बटाटा पण ॲड नाही केलाय.
भोपळा आहे, भोपळा.
हा, बटाटा कोण खाणार नाही म्हणून आपण ॲड नाही केलं त्याच्यामध्ये. सो आता आपण स्टार्ट करूया.
हो,
पहिला का टाकायचं?
राई टाकूया एक चम्मच,
पहिली राई टाकायचे. आता का टाकायचं आपल्याला?
लाल मिरच,
मिरची, बेडगी मिरची 4 घेतलेत आपण.
आणि आता कढीपत्त्याची पानं.
आणि कढीपत्ता, कढीपत्ता भडकलेला आहे, उन्हाला झपाटा.
आणि आता आपण हिंग टाकूया.
आता
हिंग जरा जास्त टाकायचं सांबारामध्ये.
अच्छा, हिंग एक चमचा घेतलेला आपण.
हो,
थोडंसं असं हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता काय टाकायचं आपल्याला?
आता आपल्याला कांदे टाकूया आपण.
कांदा आणि टोमॅटो.
कांदा टाकूया.
अच्छा, पहिला कांदा टाकायचा आहे, म्हणजे थोडा लालसर झाल्यावर मग टोमॅटो टाकायचा.
हो, जास्त लालसर नाही, करपण द्यायचं नाही त्याला.
अच्छा, कांद्याला.
हो,
अच्छा,
मीडियम थोडा सॉफ्ट होईपर्यंत.
आता टोमॅटो टाकायचा. हे बघा, मिक्स करून घ्यायचं चांगला. हे बघा, चांगला मिक्स झालेला आहे. आणि आता काय टाकायचं आहे? हळद.
थोडी हळद टाकूया आपण.
एक चमचा घेतली आपण हळद आणि
आपला लाल मालवणी मसाला थोडा, जास्त नाही टाकायचा आहे. त्याच्यात सांबार मसाला मिक्स आहे.
1.5 चमचे, 1.5-2, 1.5-2 चमचे टाकले, छोटे 2 चमचे.
हो, छोटे.
आणि हे बघा इकडे आई आलेले, खाली गेली होती.
ए पप्पी, पप्पी, अगं सोनं पळाला, सोनं पळाला, सोनं पळाला आमचा शिवान.
आणि हा बघा दरवाजा उघडला की डायरेक्ट बाहेर. <laughs>
चल ये लवकर.
आता काय करायचं आपल्याला?
आता आपला सांबार मसाला ऍड करायचा आहे.
अच्छा, सांबार मसाला ऍड करूया आता सर्व. म्हणजे सर्व होता तो एक पॉकेटमध्ये.
हो,
अच्छा अच्छा, तर सर्व घ्यायचं आपल्याला. हे बघा, आता ही डाळ कुकरला लावली होती आपण.
आणि चांगले फेटून घेतले आपण.
काय कोणती तूर डाळ आणि मूग डाळ.
तूर डाळ आणि मूग डाळ घेतली मिक्स आपण. हां,
अच्छा अच्छा, दोन्ही सेम प्रमाणात घ्यायचे का?
सेम प्रमाणात
अच्छा, तर हे आपण याच्यामध्ये आता ऍड करायचं आपल्याला.
ॲड करूया आपण.
ऍड करायचं आपल्याला हे.
नंतर आपण भाज्या ॲड करणार आहोत.
अच्छा अच्छा,
तर भाज्या आपण खूप बॉईल करून घेतल्यात ना, त्यामुळे आपण नंतर ॲड करणार आहोत.
हां, त्याच्यामुळे ते नंतर टाकायचं.
हो
तो आता नेक्स्ट आपण भाज्या टाकायच्या त्याच्यामध्ये, बॉईल केलेल्या आपल्या.
हो,
एकदम हेल्दी रेसिपी होऊन जाते भाज्या वगैरे सगळे ॲड करून.
हलक्या हाताने मिक्स करूया.
नेक्स्ट आपलं इन्ग्रेडियंट्स आहे हे चिंचेचं पाणी, इमली का पाणी.
इमली का पाणी
<laughs> हे कसं काय आपण बनवलंय? हा
आपण थोडं कोमट पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये इमली सॉरी चिंच मिक्स करून ठेवली होती.
हां, अच्छा
नंतर मग ते थोडं स्मॅश करून गाळणीने गाळून घेतले, त्याचं पाणी काढून.
अच्छा अच्छा, Okay okay.
आणि आता आपण मीठ आणि थोडं पाणी ॲड करणार आहोत, कारण की सांबार थोडं पातळ.
आता आपण याच्यामध्ये पाणी पहिले टाकणार आहोत.
एक ग्लास पाणी ॲड करते मी, कारण
तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने घ्या.
आम्हाला थोडं सांबार पातळ हवं आहे.
हां, आणि आता त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि थोडासा गूळ.
हो, आणि गूळ
अच्छा, आपण 2 चमचे घेतोय मीठ छोटे.
तर आपण हा गुळाचा खडा ॲड करतोय.
थोडासा खडा घ्यायचा आहे आणि तो टाकायचा आहे.
हो.
थोडासा गोड आंबट त्याला टेस्ट येणार.
आणि हे वरून असे कांदे,
आणि
हे कांदे आपण ॲड करणार वरून. आपण आपले नॉर्मल कांदे आपण वापर इथे यूज करतो.
बोल.
हे कांदे आपण वरून यूज करणार आहोत.
अच्छा.
आपल्याकडे नॉर्मल कांदे होते. साऊथ इंडियन स्टाईलने जर तुम्ही सांबार मसाला करत असाल ना तर मद्रासी कांदे भेटतात छोटे, ते यूज करायचे असतात.
अच्छा अच्छा अच्छा. हां, ते आपल्याकडे नव्हते, अवेलेबल नव्हते म्हणून हे ॲड करते आपण.
हां, तर आपल्याला ते नाही आहे. हां, ह्याच्याने सांबारला थोडी चांगली वेगळी टेस्ट भेटते.
असे मोठे थोडे ठेवायचे नाही, ॲड करायचे, बरोबर ना?
हां, हो.
अच्छा, आता हे सर्व झालेलं आहे ना ऑलमोस्ट?
हो, झालेले. आता एक दोन उकडी काढून घेऊया चांगली.
आता काय करायचं थोडा वेळ? अच्छा,
मसाला चांगला लागला पाहिजे ना.
बरोबर.
मग आपला सांबार मसाला रेडी.
आता किती वेळ लागतंय हे तुम्हाला मी सांगतो उकडी काढेपर्यंत.
भुकला.
हे बघा, हे लोक इकडे खेळतात आता.
ते बघ खेळतो गे बाय. या घे, या घे.
आई आल्या गावावरुन, 4-5 दिवस झालेत. आई मग काय वाटतं गावाला गेल्यावर?
बरं वाटतं.
महिना 2 महिन्यातून चक्कर असते त्यांची.
हा.
आणि हे बघा दोघांचं चाललंय टाइमपास.
हे घे, हे घे. अरे हे घे, हे घे.
हा बघा, हे बघा इथे आता 5-6 मिनिटं झाली आहेत. आणि इथे बघा शेंगा थोडा वेगळ्या केल्या आहेत, ते का केलं ते सावनी सांगेल.
हे आपल्याला थोडं भाज्या ना याच्याने मस्त फेटून घ्यायचे आहेत डाळीमध्ये.
अच्छा, त्याच्यासाठी.
शेंगी नाही फेटू शकत ना आपण, शेंग तुटतात म्हणून.
हां हां हां.
अशा फेटल्या ना की सांबाराला चव चांगली चांगली येते मग.
अच्छा अच्छा अच्छा. तो ऑलमोस्ट रेडी आता.
हां,
5 मिनिटं अजून थोडंसं एक मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं आहे ना.
हो, सांबार आपला रेडी झाला आहे.
सांबार रेडी झालेला आहे, टेस्ट पण केलेला आहे. तर बघा आता रेडी आपला सांबार. आणि शेवटचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोथिंबीर टाकलेली आपण आता.
थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया आता.
ओके,
झाले आपला सांबार.
आता आपण मेदूवडे करूया आणि मग फायनल तुम्हाला सांगतो कसं झालं ते.
हो.
आता इकडे प्रिपरेशन चालू झालं आहे चटणी करायचं. त्याच्यामध्ये काय काय घेतलं?
मिरच्या घेतल्या आहेत 3-4, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कढीपत्ते घेतले 7-8, खोबरं घेतलं आहे, लिंबू पिळलं, लिंबूचा रस घेतला आहे आणि ओलं खोबरं आहे.
अच्छा, ओके. लिंबू जरा असाच पिळायचा वरून.
हो, वरून पिळायचा.
अच्छा अच्छा.
हो, ओलं खोबऱ्याचे 2 वाट्या घेतले आहेत आणि साखर आणि मीठ.
लसूण, साखर थोडीशी आणि मीठ.
हां, चवीनुसार आणि मीठ.
आता हे मिक्सरला लावूया आपण.
हो, नाही अजून कोथिंबीर बाकी राहिली, मेन तर बाकीच राहिली.
चला. अच्छा, कोथिंबीर पण टाकायचे. ही बघ कोथिंबीर आता लास्टला आणायला गेली. हे आता अजून एकदा लावायला लागेल ना.
हो.
थोडं थोडं पाणी पण ॲड करा.
हे बघा, अशा प्रकारे फायनली आपली चटणी झालेली आहे.
त्याला तडका द्यायचा बाकी आहे, तो नंतर मेदूवडे झाल्यावर.
अच्छा, तो आम्हाला तुम्हाला दाखवत होता कसा द्यायचा तो तडका. हे बघा, इकडे आता आपले मेदूवडे तळायची तयारी झालेली आहे. हे पीठ आहे त्याचं, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, मिरची आणि कढीपत्ता थोडा घेतला आहे. तो थोडा मिक्स करायचा, तेव्हा टेस्ट चांगली लागते. कढई तेल तापते इथे आणि थोडंसं जिरं. हे आपण रेडीमेड पीठ आणलं आहे का?
हो.
हे ॲक्च्युली रेडीमेड आणलं आहे, कारण आपला प्लान हा जरा अचानक भयानक झाला होता, त्यामुळे पीठ बनवायला टाईम नाही भेटला. असं जर बनवायचं असेल तर काय करायला लागतं?
उडदाची डाळ भिजवून चांगली 3 तास किंवा 4 ते 5 तास आपल्याला चांगली भिजवायची आहे. मग मिक्सरला लावून मग असं बॅटर बनवून द्यायचं.
उडदाची डाळ आणि
हो, उडदाची डाळ फक्त.
फक्त उडदाची डाळ.
हो,
अच्छा, हे थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला.
लय दाबू नको, नाही तर त्या डबरं पडते.
हे बघा,
थांब जरा.
पहिला वडा गेलेला आहे गाळणीच्या मदतीने.
हो, गाणीच्या
हाताने टाकता येत नसेल तर असं टाकू शकता.
हो.
हे बघा, इथे आता म्हणजे वडे झालेत आपले तळून. आता इकडे चटणीचं फायनल टच, तडका द्यायचं काम चालू आहे. त्याच्यावर तेल आणि आता काय टाकायचं?
राई, लाल मिरची, कढीपत्ता,
लाल मिरची, राई आणि कढीपत्ता.
भरपूर सारे कढीपत्ते.
अच्छा,
थांब, थांब, थांब.
हे बघा, आपली चटणी झाली आहे रेडी आता, मस्त तडका मारून. आता आपण खायला बसूया.
आता याला झाकून ठेवूया,
चला,
झाकून ठेवूया 2 मिनिट.
जेवताना सांगतो तुम्हाला की सर्व कसं झालेलं आहे ते.
मग ह्याला उचलणार दिलं नाही की काय सोडायला
सो हे बघा, आपले मेदूवडा सांबार चटणी रेडी आहे. आता मी खायला बसलोय, बाकी दोन्ही बिझी आहेत. तर म्हटलं व्हिडिओचा एंड करतो, तुम्हाला टेस्ट करून सांगतो. एकदम भारी झालं आहे चटणी बिटणी, सांबार, मेदूवडा पण बाहेर खातो त्याच्यापेक्षा चांगलंच झालं नक्की. सो
घरातलंच खायचं.
आता रेसिपी कशी वाटली कमेंट करा. आणि तुम्हाला दिसत असेल तिकडे की जीवन खाते जरा, म्हणून थोडा मी म्हटलं एक खातो थोडा आणि व्हिडिओ एंड करतो.
जीवन
तर चला, तर नवीन असाल आपले चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
जीवन बाय कर.
जीवन बाय कर.
टाटा. अरे वा, टाटा.
वा वा वा.
चला बाय.